Hello friend, welcome to my channel. आजचा जो आपला विषय आहे तो म्हणजे खूप सुंदर असं पैठण्यांचं कलेक्शन तुम्हाला बघायला मिळणार आहे. अगदी चारशे रुपयापासून स्टार्ट होणाऱ्या पैठणी आहेत. तर त्यामुळे व्हिडिओमध्ये तुम्हाला पैठणी दिसेल, त्याचबरोबर त्याची खाली प्राईस दिसेल आणि त्या प्रत्येक पैठणीची जी काही लिंक आहे ते खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तिथे तुम्ही क्लिक केले की डायरेक्टली तुम्ही त्या ॲपमध्ये जाल आणि ते, ते, त्याची फुल माहिती तुम्हाला मिळेल आणि ति-, तिथून तुम्हाला जी कोणती आवडेल ते तुम्ही तिथून बाय करू शकता. ठीक आहे, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. खूप सुंदर सुंदर असं कलेक्शन आहे. तुम्हाला कुठली आवडली ते पण तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगायचं आहे. आणि जर का प्लीज चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला खूप सुंदर सुंदर व्हिडिओ बघायला भेटेल. चला तर वळूया मग आपल्या विषयाकडे. इथे बघू शकता तुम्हाला स्क्रीनवरती दिसेल की खूप सुंदर असं पैठण्यांचं कलेक्शन आहे आणि ही चंद्रकोरची पैठणी आता खरंच खूप ट्रेंडिंग आहे आणि इतके सुंदर सुंदर याच्यामध्ये कलर आहेत आणि त्याचं जे कापड आहे ते पण मस्त असं सिल्क आहे, फुगणारी नाही आणि खूप सुंदर असं चापून बसणारी पैठणी आहे, चंद्रकोर पॅटर्न आहे. याच्यामध्ये मला तर खूप सुंदर असा येलो कलर आवडला. तुम्हाला कोणता कलर आवडला ते मला नक्की सांगा. तुम्हाला यातली कुठली जरी आवडली तर नक्की बाय करा. प्राइस पण खरंच खूप कमी आहे आणि खूप सुंदर सुंदर याच्यामध्ये कलर अवेलेबल आहेत आणि कापड पण खरंच खूप सुंदर आहे. ठीक आहे, त्याचबरोबर नेक्स्ट पण आपल्याला पैठण्यांचे पॅटर्न बघायचे आहेत. अगदी चारशे पासून सुरू होणारे सगळे पॅटर्न आहेत, तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला बिलकुल विसरू नका. ही जी आहे ग्रीन कलरची पैठणी आहे, इतकी सुंदर दिसते ना, खरंच खूप सुंदर. आणि ग्रीन कलर प्रत्येकाकडे आपल्याकडे असतोच आणि त्याच्यामध्ये हा जर रेड आणि ग्रीन कॉम्बिनेशन खूपच सुंदर आहे. त्यानंतर हे जे पुढचे जे कलर आहेत ते पण खरंच खूप सुंदर आहेत आणि प्राइस फक्त आणि फक्त चारशे पन्नास आहे त्याची, तर त्यामुळे नक्की तुम्ही बाय करू शकता. आणि याच्यामध्ये ऑरेंज कलर पण खूप सुंदर आहे. Orange colour, green colour, red colour हे जे कलर आहेत ते मस्त आहेत, म्हणजे आपल्या लेडीजकडे असायलाच हवेत असं असतात आणि खूप सुंदर आहेत. त्यानंतर हा जो नेक्स्ट पॅटर्न आहे तो पण खूप वेगळा आहे आणि याची पण प्राइस आहे पाचशे सोळा. आणि याच्यामध्ये बघा हा ब्ल्यू कॉम कलर तर इतका उठून दिसतो ना, खरंच खूप सुंदर असं. त्याच्यामध्ये मध्ये जे आहे ते फ्लॉवर असं जे, अ, म्हणजे ज्याला आपण बोटी वर्क असं म्हणतो त्या टाईपमध्ये त्याच्यामध्ये डिझाईन आहे आणि खालचा जो पट्टा आहे तो पण खरंच खूप सुंदर आहे, तर त्यामुळे तुम्ही ही नक्की बाय करू शकता. आणि प्राइस पण फक्त त्याची पाचशे सोळा आहे. ठीक आहे, नंतर हा जो नेक्स्ट पॅटर्न आहे याच्यामध्ये ब्लॅक कलर आहे, त्याचबरोबर ऑरेंज कलर आहे, ऑरेंज आणि ग्रीन कॉम्बिनेशन आहे. प्राइस आहे four seventy three. Four seventy three हे जे कापड आहे त्याच्यामध्ये हे तीन चार कलर अवेलेबल आहेत आणि खूपच सुंदर याचं पण कापड आहे. एकदम प्लेन अशी प-, पैठणी आहे आणि त्याचबरोबर बॉर्डरला पण खूप सुंदर असे डिझाईन आहे आणि त्याचबरोबर ब्लाऊज पीसवर पण तुम्हाला त्याच प्रकारचं डिझाईन बघायला मिळेल. ठीक आहे, त्यानंतर याच्यानंतर एक सुंदर असा पॅटर्न तुम्हाला बघायला मिळणार आहे. खूपच सुंदर आहे तो पॅटर्न, मला तर जास्त आवडतो. ठीक आहे, तर त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या कुठल्या गावातून बघत आहात किंवा शहरातून बघत आहात ते मला नक्की सांगा. इथे बघा तुम्हाला ही येलो कलरची पैठणी इतकी सुंदर आहे ना, खरंच खूपच सुंदर आहे. प्राइस याची फक्त बिलो फाय हंड्रेड आहे. तुम्ही नक्की बाय करा, मला तर खूप आवडते येलो कलर, तुम्हाला पण आवडतच असेल. तुम्ही कुठल्या कुठल्या शहरातून गावातून बघता ते मला कमेंट करा. तुम्हाला कोणती पैठणी आवडली तेही कमेंट करा आणि आवडली असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करायला विसरू नका. ठीक आहे, अशा प्रकारे ह्या सुंदर सुंदर पैठण्या तुम्हाला कशा वाटल्या मला नक्की कमेंट करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी जर का तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनही दाबून ठेवा. Thank you.